Brake fail झाल्याने करंजी घाटात पुन्हा मोठा अपघात, 6 ट्रॅक्टर घेऊन चाललेला कंटेनर दरीत कोसळला. पाथर्डी तालुक्यातील करंजी घाटामध्ये दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास नगरकडून शेवगावकडे 6 नवे ट्रॅक्टर घेऊन जात असलेल्या कंटेनरचे ब्रेक फेल झाल्याने करंजी घाटातील माणिकशहा पीरबाबा जवळील धोकादायक वळणावर हा कंटेनर 50 फूट खोल दरीत जाऊन कोसळला. या अपघातामध्ये कंटेनरसह 6 नव्या ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात कंटेनर चालक जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी राज्यमार्ग पोलीस विभागाच्या पथकाने उपचारासाठी नगरला पाठवले आहे. घाटातील धोकादायक वळणाजवळ घडलेल्या अपघातामुळे करंजी घाटात मोठी वाहतूक कोंडी झाली होती, परंतु राज्यमार्ग पोलीस विभागाने काही वेळातच वाहतूक सुरळीत केली. करंजी घाटात नवे ट्रॅक्टर दरीत कोसळल्याची माहिती समजताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Ahmednagar.